आठ ते दहा दिवसापूर्वी हा रस्ता खोदलाय. मात्र याकडे महापालिका अधिकाऱ्यांनी येस न्यूज मराठीला बातमी आल्यानंतरच लक्ष दिलं.
या बातमीचे प्रायोजक शिवयोगी रेसिडेन्सी, वास्तुशास्त्रानुसार गृहनिर्माण आणि राहण्याचं संपूर्ण समाधान. प्लॉट नंबर चार आणि पाच, महेश थोबडे नगर, शेळगी, Solapur.
गेल्या आठ दिवसापासून हॉटेल अँबेसिडर जवळ जो काही रस्ता खोदला होता आणि ज्यामुळे काही ट्रॅफिक जाम होत होतं, त्याबाबत येस न्यूज मराठीनं काल सडेतोड भूमिका मांडून आपल्या बातमीच्या माध्यमातून आवाज उठवल्यानंतर Solapur महापालिकेला जाग आली आणि आज या ठिकाणी जो काही खड्डा पडलेला आहे तो दुरुस्त करण्याचं, तो बुजवण्याचं काम सुरू झालेलं आहे. काल याच ठिकाणी भला मोठा खड्डा पडल्यामुळं खूप मोठं ट्रॅफिक जाम झालं होतं, तसेच काही अपघात देखील झाले होते. Solapur महापालिकेनं हा रस्ता गेल्या आठ दिवसापूर्वी खोदला होता. छत्रपती संभाजी महाराज ते छत्रपती शिवाजी महाराज चौक हा जो रस्ता आहे तो महापालिकेनं केंद्राच्या राष्ट्रीय स्वच्छ वायू मिशन या योजनेतून तब्बल अडीच कोटी रुपये खर्च करून केला होता. मात्र वारंवार काहीतरी कामानिमित्त हा रस्ता खोदला, त्यामुळे या रस्त्याची पूर्ती एक वर्ष होत नाही तोपर्यंत वाट लागली आहे. Solapur महापालिकेनं सम्राट चौकात जे ईव्ही सेंटर उभारणार आहे त्यासाठी केबल टाकण्याच्या नावाखाली हा छत्रपती संभाजी महाराज चौक ते शिवाजी महाराज चौक या चौकातील काही भाग केबल टाकण्याच्या नावाखाली खोदला आहे. अत्यंत सुंदर असणारा रस्ता पूर्णपणे खराब झाला आहे. आता या रस्त्याचं दुरुस्तीचं काम महापालिकेनं हाती घेतलं आहे. एकीकडे प्रचंड असं ट्रॅफिक आणि दुसरीकडे आज दुपारी पाऊस झाला असताना आज महापालिकेने हे काम हाती घेतलंय. आठ ते दहा दिवसापूर्वी हा रस्ता खोदलाय. मात्र याकडे महापालिका अधिकाऱ्यांनी येस न्यूज मराठीला बातमी आल्यानंतरच लक्ष दिलं. काल याच ठिकाणी भला मोठा खड्डा पडला होता. जवळपास दोन ते तीन फुटाचा खड्डा असल्यामुळं Solapur महापालिकेनं काम चालू रस्ता बंद असा बोर्ड देखील लावला होता. मात्र प्रत्यक्षात कुठलंच काम सुरू नव्हतं.
हॉटेल अँबॅसेडर पासून ते छत्रपती संभाजी महाराज चौकापर्यंत डाव्या बाजूनी पूर्णपणे रस्ता खोदला आहे. त्यामुळे Solapur महापालिका कोट्यावधी रुपये रस्त्यावरती खर्च करते, मात्र ड्रेनेज, केबल, पाण्याची पाईपलाईन हे कामं करण्यासाठी रस्ते खोदले जातात आणि ते पूर्ववत केले जात नाहीत, हे दुर्दैव. त्यामुळे Solapur महापालिकेच्या प्रशासनाने आणि आयुक्तांनी या गंभीर बाबीकडे लक्ष दिलं पाहिजे. नाहीतर एकीकडे स्वच्छ वायू मिशन म्हणजेच शहरातील धूळ कमी करायची, दुसरीकडे Solapur स्वच्छ करायचं, रस्त्यावरची धूळ माती उचलून टाकायची आणि परत हे असं उंघाळवाणी दृश्य दिसतंय. त्यामुळे पालत्या घडावर पाणी असंच म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही. Solapur महापालिकेचं प्रशासन याकडे विविध खात्याच्या माध्यमातून समन्वय साधून यापुढं काम करेल अशी अपेक्षा करूया.
नांदेड, लातूर व धाराशिव जिल्ह्यातील टाटा मोटर्सचे अधिकृत कार डीलर पद्मजा मोटर्स आता Solapur मध्ये. भव्य शोरूम आणि अद्ययावत वर्कशॉप. जीएसटी सूट मिळाल्याचा घ्या फायदा. दिवाळीसाठी विशेष ऑफर.
नव्या शोरूममध्ये सुरू झाली आता कार सर्व्हिस सेवा.
पद्मजा मोटर्स, विमानतळ जवळ, होटगी रोड, मजरेवाडी, Solapur. मोबाईल शहाऐंशी शून्य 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 दोन सव्वीस सतरा आणि एकोणनव्वद छप्पन्न एकवीस एकोणचाळीस पंचवीस.